आगामी लोकसभा निवडणुकीच्या तारखा निवडणूक आयोगाकडून जाहीर करण्यात आल्या आहेत. निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्यानंतर देशभरात सगळीकडे आचारसंहिता लागू केली जाते. लोकसभा निवडणुकीसाठी देशभरात सात टप्प्यांमध्ये मतदान होणार आहे. एकोणीस एप्रिल ते एक जून दरम्यान महाराष्ट्रात मतदान होणार आहे. त्यानंतर चार जूनला मतदानाचा निकाल जाहीर होईल. पण तुम्हाला माहीत आहे का निवडणुकीपूर्वी आचारसंहिता का लागू केली जाते? चला तर जाणून घेऊया. देशभरात स्वतंत्र आणि निपक्ष निवडणूक व्हावी यासाठी निवडणूक आयोगाने काही नियम घालून दिले आहेत. आयोगाच्या याच नियमांना आचारसंहिता असे बोलले जाते. लोकसभा किंवा विधानसभा निवडणुकीदरम्यान या नियमांचे पालन करणे सरकार, नेते मंडळी आणि राजकीय पक्षांसाठी बंधनकारक असते. भारतीय राज्यघटनेच्या कलम तीनशे चोवीस अन्वये राज्य विधिमंडळाच्या मुक्त आणि निपक्ष आणि शांततापूर्ण निवडणुका आयोजित करण्याचे आपले घटनात्मक कर्तव्य पार पाडताना निवडणूक आयोगाने केंद्र आणि राज्यामधील सत्ताधारी पक्ष आणि निवडणुका लढवणाऱ्या उमेदवारांनी त्यांचे पालन करणे आवश्यक आहे. नोकरशाहीचा निवडणुकीसाठी गैरवापर होणार नाही याची देखील काळजी घेतली जाते. आचारसंहिता लागू झाल्यानंतर सरकारी कर्मचारी निवडणूक प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत निवडणूक आयोगाचे कर्मचारी बनतात. त्यामुळे आचारसंहिता ही सर्व राजकीय पक्षांच्या सहमतीने लागू झालेली एक सिस्टीम आहे. देशभरात आचारसंहिता लागू झाल्यानंतर अनेक नियमही लागू केले जातात. कोणताही राजकीय पक्ष अथवा राजकीय नेता या नियमांचे उल्लंघन करू शकत नाही. शिवाय निवडणुकीदरम्यान गुन्हेगारी गैरप्रकार, भ्रष्टाचार व्यवहार, लाचखोरी आणि मतदारांना धमकावणे यांसारखे गैरप्रकार घडू नये म्हणून काळजी घेतली जाते. याचे उल्लंघन केल्यास योग्य ती कारवाई केली जाते. एखादी व्यक्ती किंवा कोणताही राजकीय पक्ष या नियमांचे पालन करत नसेल तर निवडणूक आयोग त्यांच्या विरोधात कारवाई करू शकतो. तसेच उमेदवाराला निवडणूक लढण्यापासून रोखता येतं. त्याच्या विरोधात एफ आय आर दाखल केली जाऊ शकते. त्यामुळे निवडणुकीपूर्वी देशभरात आचारसंहिता लागू केली जाते. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी टाईम महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. News bureau Suruchi Kadam, Time Maharashtra.